आधार कार्डसाठी 100 km लांब जावं लागत आहे आम्हाला. यांनी ऑफिसमध्ये दुपारी आले, हो ना?
हो.
मुलांना शाळेतून आणले. लड्डू झोपलेला आहे बघा. मग नाही उठूनच आहे वाटते, झोपत आहे. मम्मू तर खूप वेळची झोपून आहे. आम्ही माकडांसाठी बिस्किट आणलेले आहेत, ते येते म्हणून वाट पाहत आहे. तिकडे मागे आहे. बघा, एक दिसत आहे तुम्हाला. ते एक एक इकडे जवळ आल्यानंतर मी बिस्किट त्यांना देणार. पहिले टाकते, मग ते येतेच. हे बघा, मी बिस्किट टाकल्याबरोबर हे बघा आले. त्यांना माहीत आहे.
चोर पोलीस.
इकडे बघा, द्या ना आणखी. हे फोडूनही देत नाही लवकर लवकर. अरे बापरे, तिचे पिल्ले बघा. सर्व इथे येऊन आहे एका जागी आणि वाट पाहत आहे कधी टाकते म्हणून. थोडे थोडे टाकले तर कसं सर्वांना खायला मिळतं. दूर आहे का माझ्या? कारण मला भीती वाटते <laughs> जवळ येऊन जाणार म्हणून. हा बघा, हा बघा किती मोठा आहे. हा, इतके सारे बंदर कधी बघितले का? हे बघा, इकडे बसले. आता यांना पुन्हा देणार मी, इथे वाट पाहत आहे. आणि एकाच वेळी काही देत नाही मला, थोडे थोडे देत आहे. <laughs> तिकडे थोडे टाकते, द्या ना लवकर लवकर, फाडून देत जा ना. वा.
पूर्ण देऊन दे म्हणते.
हो. वाव, तिथे बघा किती सुंदर तो मस्त बसून आहे त्याच्या आईवर. हे इथे बघा, ती बिचारी ते तिच्या पिल्ल्याला सोडून कसं यावं म्हणून परत जात आहे. आणि हे जवळपासच आहे. अरे अरे अरे, तिथे मारापिटी बघितलं? हे असे मारून घेतात म्हणून थोडे थोडे टाकत आहे. तसंही ते त्यांचं कारनामा ते करतच आहे. ते मस्त झाडावर चढत आहे बघा. <laughs> ते मस्त झाडावर बसून खात आहे.
थोडं समोर घेतो तर त्याला देऊन देतो.
हो हो, ठीक आहे ना. चला आता समोर जाऊ. तो एक वाट पाहते, तो चालला जाणार का काय का. या समोर या, लवकर लवकर या. तो थांबून हाय हाय बिचारा. हे इकडचे थांबा.
तो का बरं येत नाही? त्याच्यासाठी आणले पण तो येत नाही. हे एकटाच खात. अरे अरे, तोंडामध्ये एकटाच. हे, गाडी आहे म्हणून. चला पुढे चला. तो का बरं येत नाही माहित नाही. नाही, तो नेताय वाटते त्याच्यासाठी. नाही, तो एकटाच जाऊन खात आहे. जंगल बघा किती घनदाट, किती सुंदर वाटते ना. Green green forest zone हे पूर्ण. बघितले ना किती सारे माकडं होते. तिकडे समोर पण राहतात, पण त्यांना कोणी ना कोणी देतच राहते. इथे जे राहतात त्यांना देतात का नाही माहित नाही, पण आम्ही येताना यांना देते. त्या दिवशी तिथल्या यांना केळं दिली मी परत येताना. ते व्लॉग वगैरे मी बनवली नाही कारण मला वेळही नव्हता. गडबड गडबडमध्ये आम्ही येत होते आणि उशीरही होत होता, तेवढं व्लॉग करायच्या चक्करमध्ये मी नव्हती. तर त्यांच्यासाठी केळं घेतले होते आम्ही, केळं दिले, मस्त घेतले, खाल्ले. पण एकच एक माकड दोन दोन केळं घेऊन खात होते. <laughs> आता समजलं की हळूहळू द्यायचं, हळूहळू दिलं तर कसं सर्वांना मिळते, म्हणून थोडे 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 बिस्किट टाकते. तसे बघितले ना तुम्ही, एकच बंदर किती माकड <laughs> किती एकच पूर्ण तोंडात टाकून एकटाच खात आहे. <laughs> यांनी इकडून या साईडला दिलं तर इकडून धावते आणि इकडून <laughs> लड्डू घेऊन आला होता बिस्किट. इथे दुकानातच येताना घेतले आणि दिले. आपण काहीतरी द्यायचं येता जाता, त्यांना कोण देणार आहे खायला. आणि तुम्ही पण असंच दिसले तर द्या नक्की. आपल्यासाठी चांगलं आहे, त्यांना काहीतरी देणं म्हटलं तर आपल्यालाच पुण्य मिळतं, म्हणून मी देते. Hi everyone, welcome to Yours-Anjali-Vlogs. तर आम्ही जात आहे 100 किलोमीटर लांब आमच्या गावाला, कारण आधार कार्ड आणायचं होतं आणि स्कूलमध्ये मागत आहे पॅरेंट्स आधार कार्ड पाहिजे म्हणून. तर मम्मू स्कूलमधून आल्याबरोबर मला सांगत होती, पप्पा गेले होते तिच्यासोबत आणि यांना पण टीचर येऊन सांगितलं म्हणते की आधार कार्ड पाहिजे. तर आधार कार्ड आता आम्ही इकडे शिफ्ट झाले आहेत ना आलापल्लीला, तर आधार कार्ड आमच्या तिकडेच आहे आमच्या गावाला. तर आता आम्ही निघाले आहेत, 4 वाजता निघाले. आता आम्हाला पोचायला ते 7, 7:30, कारण आज थोडं उशीर झाला. आणि ते आधार कार्ड घेऊन आणि आता उद्या एक दिवस सुट्टीच घेतले मुलं, तर जाऊ द्या म्हटलं, एक दिवसाची सुट्टी घेऊन घेतलं तर कसं उद्या राहायला मिळतं आणि संडेच्या दिवशी दुपारला रिटर्न व्हावं लागतं आम्हाला. आणि लड्डू बघा मागे बसून आहे. लड्डू हाय.
लड्डू थकला वाटते आणि मोमो त्याला जागा नाही देत, मस्त झोपून राहते गाढ. बघितले, तो झोपायला चान्सच नाही आहे, कारण ते पूर्ण तिचं रिझर्वेशन सीट बुकिंग. <laughs> यांनी गाडी चालवत आहे. आणि आतापर्यंत आम्ही माकडांना बिस्किट आणले होते, ते पूर्ण दिले, तुम्ही बघितलेच असणार. आणि आता जात आहे आमच्या घरी आम्ही. आणि थोडं पाऊस वगैरे नाही आहे, त्यामुळे काही नाही वाटत आहे. आणि पाऊस राहिला ना मग कसं शक्य नाही होत, कारण खूप असं रस्ता खराब आहे त्यामुळे. आणि व्ह्यू बघा किती सुंदर दिसत आहे ना, हा बघा, खरंच इकडे मस्त वाटतं. चौडमपल्लीपर्यंत आलेले आहे आम्ही. शाळा सुटली वाटते. बघा गाड्या कशा फास्ट मध्ये, ते टर्न आहे, ती फास्ट मध्ये गाडीचा टर्न घेत आहे त्यांनी. आणि बघू शकता टाइम 5 वाजून 14 मिनिट होत आहे. मी तिकडे त्यांना दिलं बिस्किट आणि इकडे पण आहे, त्यांना दिलं. आता यांच्यासाठी काहीच नाही आहे, त्याला एक आहे बघा, तर बसून आहे.
ट्रकवाला टमाटर देत आहे.
टमाटर दिला बघा ट्रकवाल्यानं. त्यांना कोण ना कोणी असं देत राहिलं ना, त्यांचं पोट भरतं. चौडमपल्ली महांकाली देवीचं मंदिर आहे आणि इथे खूप जण येतात स्वयंपाक करून, मतलब जेवण वगैरे करून जातात. बघा गाड्या दिसत आहे. आणि संडेला तर खूप गर्दी असते इथे, खूप खूप जण लांब लांबून येऊन इथे स्वयंपाक करून जातात. तर तुम्हाला मी त्या व्लॉगमध्ये सांगितले होते की आम्ही का बरं इकडे येऊन शिफ्ट झाले, ते सांगणं राहून गेलं होतं, त्यामुळे मी या व्लॉगमध्ये सांगत आहे. कारण यांनी 100 किलोमीटर येणं जाणं करत होते खूप वर्ष. म्हटलं तर मम्मू लड्डू जेव्हा लहान होते त्यांना आम्ही स्कूलमध्ये पण टाकले नव्हते, तेव्हा आम्ही इकडेच होते. 3 वर्ष आम्ही इकडेच काढले. नंतर आम्ही मग चालले गेले आमच्या गावाकडे, मग तिकडे घर वगैरे बांधलं, सेटल झालं आम्ही तिकडेच. यांनी अपडाऊन करत मला तर ऑफिसला येणं जाणं करायचे. आणि पहिले रस्ता छान होता आणि जसं हे सुरजागडचं जे काम चालू झालं, हे ट्रका वगैरे चालू झाले, तेव्हापासून हे पूर्ण रस्ता खूप खराब. आणि त्या रस्ता खराबमुळे जे येणं जाणं यांनी बसमध्ये करायचे, त्यामुळे यांना खूप म्हणतात तर तब्येतीचं खूप म्हणतात तर त्रास व्हायचं. पूर्ण असं शरीर पूर्ण दुखून येणं. आणि खरंच म्हटलं तर रोज येणं जाणं म्हटलं तर आणि खराब रस्त्यात ते आपण एक दिवस पण सहन नाही करू शकत. एवढा लांब आपण अपडाऊन करणं आणि ते रस्ता एवढा खराब, त्याच्यात बसमध्ये आणि इतकं बस म्हटलं तर कसं राहते स्पीडमध्येच.
जाणं येणं आणि ते पूर्ण बस पूर्ण असं लावल्यासारखं, पूर्ण नस वगैरे असं दबल्यासारखं शरीरामधले त्यांना खूप त्रास होत होता. आणि बीपीचाही त्रास मग चालू झाला आणि असं नस वगैरे असं दबणं, असं मानेच्या शिरा वगैरे लागणं असं. तर हळूहळू म्हटलं यांनी ट्राय केले तिकडेच, म्हटलं तर ट्रान्सफर होणार म्हणून चंद्रपूरला, पण शक्य नाही झालं. खूप प्रयत्न केले. तर आम्ही मग नंतर विचार केला मी आणखी यांचं म्हटलं तर चंद्रपूर होणं शक्य नाही आणि असंच लांबतच राहणार म्हणून फायनली डिसिजन घेऊन आम्ही सर्वजण इकडे शिफ्ट झालेले आहे आलापल्लीला. आणि मुलांना पण इकडेच टाकले. छान इथे छान शाळा म्हटलं तर पहिले आमचं जे शाळा होतं त्यांना यांनी होते ते शाळा खूप छान होतं. आता इथे पण छानच आहे. तर आता कोणतं Saint Francis स्कूलमध्ये टाकलेले आहे.
Francis English medium high school.
आता इथे स्कूलमध्ये जात आहे मुलं आणि यांनी पण आरामीने ऑफिसला जातात आणि माझ्या डोळ्यासमोर म्हटलं तर राहतात. <laughs> म्हटलं तर कधी ऑफिसला गेले, काही मला काम पडलं तरी त्यांनी येऊन, म्हटलं असं वाटत नाही ऑफिसला गेले म्हणून. म्हटलं आपल्या डोळ्यासमोर माणूस आहे तेच एक पाहिजे. आणि एवढा लांब प्रवास येणं जाणं म्हटलं तर खूपच म्हटलं तर खूप डिफरंट राहते.
Tollgate.
आणि आता त्यांनी कसं मूड फ्रेश आणि त्यांचं डेली रुटीन. आता आम्ही म्हटलं जवळपास आता आम्हाला 20 दिवस होत आहे का आपल्याला, जास्त होत आहे,
झालं. हो, एखाद महिना जवळजवळ आले.
जवळजवळ एक महिना व्हायला येत आहे. तर आम्ही आलापल्लीला शिफ्ट झाले, त्यामुळे आम्ही शिफ्ट झालेले आहे. आणि कसं आम्ही राहून होते आलापल्लीला अगोदर, म्हणून आम्हाला काहीच नाही वाटत असं आपल्याच गावासारखं, कारण सर्व पाहून पाहून सवय होऊन गेलं आलापल्लीचं.
त्याच्यामुळे काही वाटत नाही आता. हम्म.
आणि मेन कारण म्हणजे अपडाऊन एक यांचं बंद झाला आणि आरामाने जातात, हे एक मला छान वाटतं तिथे. मेन म्हणजे टाइमवर ऑफिसला जाणं आणि घरी परत येणं. आणि इथून अपडाऊन करायचं तर त्यांना खूप उशीर व्हायचा, कारण बस कधी कधी वेळेवर म्हटलं तर तिथे <laughs> बस मिळतही नाही वेळेवर आणि बस सुटून जायची.
आणि महत्वाचं म्हणजे पावसाळ्याचे दिवस होते.
हा, मेन कारण म्हणजे पावसाळ्याचे दिवस होते आणि रस्ता खूप खराब, आणि त्यामुळे येणं जाणं म्हटलं तर शक्य नाही होत.
हम्म. पावसाळ्याचे. हम्म. हम्म.
त्यामुळे पुन्हा आम्ही डिसिजन घेतला की चला आता हे पावसाळ्याचे दिवस स्टार्ट झाले आणि असंच मग बसमध्ये आणि खड्डेमध्ये पाणी वगैरे साचून राहतं, ते आपल्याला म्हणतात अंदाजही आपण नाही लावू शकत की हा रस्त्यात असं खड्डे आहेत, तिथे पाणी साचून आहे, जिकडे पण तिकडे पाणीच पाणी खड्ड्यामुळे. आणि रस्ता इतका भयानक आम्ही त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवले. आता मी ब्लॉग पण त्या रस्ता पूर्ण संपल्यानंतर स्टार्ट केली, नाही तर मी तिथून स्टार्ट केली असती तर <laughs> हा असं पूर्ण व्हॉइस क्लिअर आलाच नसता, खूप आवाज येतो.
नसतं.
आणि त्यामुळे मी ते पूर्ण आपलं ते कोणतं गाव आहे, लगाम, लगाम पर्यंत आल्यानंतर मी ब्लॉग स्टार्ट केली आहे, कारण तुमच्याशी मी सर्व गोष्टी शेअर करते. काही लोकांना माहीत नाही, त्यामुळे मी त्यांच्यासाठी हा स्पेशल या व्लॉगमध्ये मी सांगत आहे का बरं मी आलापल्लीला शिफ्ट झाले. याचं कारण मागचं एवढं सारं आहे. <laughs> आणि आता तिकडेही राहते, तिकडेही करमते आणि इकडेही करमते, कारण असं काहीच डिफरंट नाही आहे. मेन म्हणजे काही वस्तू इकडे भेटतात, तशी वस्तू तिकडे नाही भेटत. <laughs> आहे का नाही?
हा.
काही वस्तू आपले जे इकडचे आहेत ते इकडे जे आपल्याला मिळतात तसं तिकडे मिळत नाही. आणि जिथलं वातावरण तिथलंच हे राहत. आणि इकडे वातावरण खूप छान फ्रेश वाटते, शुद्ध वातावरण. आणि मस्त असं आमच्या अंगणामध्येच एक जांबाचं झाड आहे, इतके सारे पोपट, चिमणी, इतके सारे असे पक्षी येऊन बसतात ना, व्हेरायटी व्हेरायटी, मस्त खूप छान वाटतात. आणि त्याच्यावर कारू ताई, खारू खारू हा ना, <laughs> त्यांचं नाव खारू ताई ठेवली मी. येतात मस्त जांब खातात आणि मस्त त्या आतमधल्या बिया आणि इतकं सारे जांब फाडून ठेवतात. मी एक दिवस तरी तुम्हाला मी त्या व्लॉग मध्ये नेक्स्ट मी जाणार ना परत रिटर्न, तेव्हा तुम्हाला स्पेशल व्लॉग त्यांनी जांबा खाताना दाखवते, त्यांनी कसे खातात. आणि इतके सारे आहे. आणि माझी मम्मूला वाटत होतं ते उंदीर आहे. <laughs> मम्मी मम्मी हे उंदीर येऊन नाही का मस्त खातात. मग मी तिला सांगितले नाही ते खारू आहे, खारू ताई म्हणते, तर ते खारू ताई ते खातात जांबाच्या आतमध्ये बियाच खातात म्हणून. पण तिला माहित झालं की उंदीर नाही, ती म्हणत होती इकडे आ?
स्क्विरल आहे. Squirrel, squirrel.
आता ते <laughs> यांनी मला ते नाही माहित होतं, आता पहिल्यांदा ऐकले. मी तर खारू ताईच म्हणते, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करायला विसरू नका.
आणि खूप बंदर.
खूप माकड आहे आमच्या वरतीच राहतात घरावर. आणि आमच्या डॉगी आहे, तर त्या डॉगीला पाहण्यासाठी ते बंदर रोज येतात आणि इतके त्रास देतात ना, खरंच खूप त्रास देतात. आणि यांनी पण मस्त भुंकतात, खूप परेशान करतात. तर डॉगी असे मस्त माकडांसोबत म्हटलं तर भांडण करतात आणि खूप म्हटलं तर छान आहे. आणि डॉगीला फिरवते रोज तिकडे बाहेर प्लेस आहे अंगणासमोर, आणि त्याला समोरच बांधून ठेवते, थोडा वेळ बाहेर खेळतात, नंतर त्यांना आतमध्ये आणून मग त्यांना जेवण वगैरे देऊन मग म्हटलं तर अंगणात मग बांधून ठेवलं तर शांतपणे राहतात. आणि एक दिवस तुम्हाला दाखवते डॉगीचं पूर्ण व्लॉगमध्ये. आणि खरंच खूप ॲक्टिव्ह, खूप म्हटलं तर चंगट झाले त्यांनी, मस्त आता छान राहतात. म्हटलं एवढं काही भुंकत नाही, फक्त ते वगैरे गाय वगैरे आले, गाय बैल काही बकऱ्या तर येत नाही, काही डॉग्स वगैरे आले आणि खूप भुंकतात फक्त, तेवढंच, आणखी काही नाही. आणि कोणी अनोळखी व्यक्ती नवीन दिसला आणि आमच्या साईडला तर कोणी येत नाही, तर कोणी लांबून दिसले तर शांत राहतात, कोणी समोरून बाय चान्स आले तर मग भुंकतात. आमचे डॉगी आता आहे, आम्ही घरी ठेवले आणि एका मुलाला सांगून ठेवले त्यांच्यासाठी पोळ्या पोळ्या सांगितलं द्यायला. मी आता येताना दही भात देऊनच आले डॉगीसाठी. आणि आणखी किती वेळ आहे आपल्याला? आता 6 वाजून 4 मिनिटं होत आहे.
आणि आपल्याला
आणखी एक दीड तास असेल आम्हाला, तर एक तास किंवा दीड
एका तासात पोहोचतो.
चंद्रपूर 49.
तास. आता आम्ही कोठारीच्या जवळपास आहे आणि खूप डोकं दुखत आहे, थोडं चहासाठी ब्रेक घ्यावा लागणार. यांनी पित आहे, पितात का नाही?
कोठारीला घेऊ आपण.
हा, चहा पिता का?
हो, कोठारीला घेऊ आपण. पंढरपुरी चहा राहते, छान राहते.
छान राहते खरंच. मी अगोदर आम्ही फर्स्ट डे आले होते ना इकडे, तर तिथेच आम्ही चहा पिले होते. खरंच खूप छान आहे, खूप टेस्टी चाय राहते. लड्डू पिते का रे?
हो.
आ? का बरं नाही प्यायचं? लहान मुलं आहे का नाही चाय?
नाही, तसं लड्डू चहा पित नाही.
पितो.
आवाजच नाही येत आहे.
<laughs> लड्डू चहा पित नाही तसं.
पितो.
पिते का?
कधी कधी एखाद्या वेळेस पित.
मी जोक करत आहे, कारण त्याला चाय म्हटलं तर फार आवडत.
हं. हं.
यांनी जाणून बुजून नाही का म्हटलं तर त्याला तो स्वतः सांगावा म्हणून, पण तो सांगत नाही. चहा म्हटलं तर झालं, खूप त्याला आवडते. पण नेमकंच मी त्याला चहा देते. आता इकडे आल्यापासून तर मी दुधाचा चहा बंद केली, कारण ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होत होता मला. तर इकडे आल्यापासून आम्ही काळा चहा पित आहे, हाय का नाही?
पण नाही, हो, एखाद्या वेळेस प्रवासात घेतो आपण चहा.
प्रवासातच फक्त मी, कारण हे डोकं दुखते खूप, म्हणजे लांबचा प्रवास आहे ना, म्हणून कधीतरी एकदा दुधाचा चहा पण प्यायला पाहिजे, हाय का नाही?
हं.
तर आता कोठारी आल्यानंतर वातावरण इकडे पाऊस पडला मधामध्ये पाऊस, आणि इकडे पूर्ण पूर्ण ओला ओला आहे रोडच्या कडेने साईडला.
आणि वातावरणही तसं आहे ना, पाऊस पडलेला आहे इथे. हम्म. हम्म.
तर आमच्याकडे पाऊस आला का कसं माहित नाही, घरी गेल्यानंतर तर माहित होणार. तिकडे तर आलापल्लीला पाऊस नव्हता. ट्रॅफिक जाम झालेला आहे, त्यामुळे आता हळूहळू जात आहे आम्ही. एक एक गाडी तिकडे जात आहे आणि आम्ही इकडे. खूप लांब असं लाईन लागून आहे. आमच्या मागे पण गाड्या लागून आहे. ट्रकच ट्रक आहे आमच्या मागे. आमच्या मागे एक कार आहे, एक एक कार आहे आणि त्याच्या मागे ट्रकच ट्रक आहे. कोणती तरी गाडी फेल झाली वाटते, म्हणून आरामीने जात आहे त्यांच्या मागे. आम्ही पण हळूहळू जात आहे.
ट्रक, मोठा ट्रक फेल झाली.
तर इथे बघा, BJP वाल्यांचं काहीतरी वाटप चालू आहे. आता आम्ही पहिले चहा पिणार, नंतर व्लॉग कंटिन्यू करणार. चला लड्डू, चहा घेऊन येते यांनी. खूप पब्लिक आहे, माणसं वगैरे आहे, म्हणून मी नाही गेले. बघा, मस्त बसून आहे. बैल जोडे. मम्मू पिते?
चाय पितोय? चाय पिते?
लड्डू पिते. चला, पहिले चहा फिनिश करते, नंतर व्लॉग कंटिन्यू करते. लड्डू, चहा. हं? काय खूप छान आहे ना? खरंच खूप छान आहे चहा. चला, यांनी येते. तर फायनली चहा पिणं झालं आमचं आणि आता जात आहे परत. <laughs> प्रवास चालू. खूप छान होतं चहा खरंच. पंढरपुरी चहा खूप म्हटलं तर आपलं छान प्युअर दूध आणि बनवलेलं चहा खरंच खूप छान होता. तुम्हाला कसं वाटलं चहा?
कसं वाटलं बापू चाय? छान वाटलं.
खूप बढिया होता ना? छान. तुम्हाला कसं वाटलं चहा?
छान आहे, मी नेहमी पितच राहतो इथं जाताना.
यांनी नेहमी पितात म्हणूनच आम्ही आता सेकंड टाइम पिले आहे म्हणून. लड्डू, कसा होता चहा? चला, आता स्टार्ट.
आता आपला पुढचा प्रवास चालू आहे. 15 ते 20 मिनिटामध्ये आपण घरी पोहोचून जाऊ.
15-20 मिनिटं जास्तच लागतं, 20 मिनिटं तर शक्य नाही, तर लागतं अर्धा तास तर लागतं कंपल्सरी.
हा. अर्धा तास लागेल. हा, लागेल.
मग झोपून होती, त्यामुळे तिचं चिप्स मी आणि हिचे पप्पा खाल्ले <laughs> आणि तिच्यासाठी नवीन घेऊन ठेवले होते.
आणि तिला नवीन घेऊन दिला.
ती आता उठली, तिला दिला. तर हा थोडा वेळ तिच्याशी भांडत होता, जोक केला तिच्यासोबत, पण परत दिला तिला. आता ती खाते चिप्स. आहे की नाही लड्डू? बस ना तो लड्डू, बसून जा. तर यांनी गेले बिर्याणी आणायला, कारण आता घरी जाऊन स्वयंपाक करणं नाही होत, त्यामुळे बिर्याणी घेत आहे. आणि इथे खूप छान टेस्टी बिर्याणी, एकदम सुपर म्हटलं तर खूप एक नंबर असं बिर्याणी इथे मिळते. यांनी आणायचे, कारण अपडाऊन करायचे ना, तर बाईक इकडेच ठेवायचे ना बस स्टँडला. येताना इथून दोन तीनदा आणले होते. आणि बघू शकता आपल्या हे दिसत आहेत ना तुम्हाला, याच्या डायरेक्ट फ्रंटला यांनी आले आहेत. वेळ लागते का ना थोडा वेळ म्हणून सांगायला. हे बंदर बघा, उठलेली आहे आमची मम्मी.
बंदर.
हे बंदर आहे, सेकंड बंदर.
बंदर सेम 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 सेम.
<laughs> आमच्या चौघांचे फेस कट सेम दिसते आहे का नाही नक्की
कमेंट करा.
लड्डू सांगते.
काऊन की मला सगळेच माहित.